तर नमस्कार मित्रांनो, आता सध्याला आम्ही गावाकडे म्हणजे गावात चाललो. तर आता संध्याकाळी शेताकडे झोपायला जाणार आहे. तर गावातील वातावरण, आमच्या गावातील कसं वातावरण आहे तुम्हाला दाखवतो. तर निघालोय आता मी, अंकल, वैभव. चल वैभव, गाडीवर बस. चला मित्रांनो, आपण गावात गेल्यावर भेटू. चला गावामध्ये कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आम्ही गावात गावाच्या रोडनं जायला नाही, आता मेन रोडनं चाललोय. तर बघू शकता, हे आमचं गाव आहे, छोटंसं गाव आहे. घर त्यानं बघू शकता. हाड. तर हो का, हे गाव आहे सगळं. तर मित्रांनो, आम्ही आता शेताकडे झोपायला जाणार आहे. मी, वैभव आणि अंकल शेताकडे झोपायला त्यानं जाणार आहे. आता पुन्हा तिकडे झोपाय झोपलो, झोपाय गेलो तरी बघा औदुंबर जाधव किती बारका आहे बघा, सायकल खेळत आहे आता बी हो का. ए तर मी तर आता निघालो किल्लारीला. जरा आता किल्लारीचं वातावरण पण दाखवतो तुम्हाला किल्लारीवर गेल्यावर. चला आता. तर मित्रांनो, हे बघू शकता, आता निघालोय आम्ही. बघा किती भारी वातावरण आहे आपलं संध्याकाळचं. बघा, बघू शकता ही शेत ते. तर मित्रांनो, इथं गुराळ होतं, हे गुराळ आता बंद पडले. गुराळ काय चालू नाही, आधी चालू होतं गुर- गुराळ. त्या- फक्त गुळ गुळच बनत होता तिथं, दुसरं काय नाही. तर मित्रांनो, ही दत्तापाटीचं मंदिर आहे, श्री दत्त मंदिर. इथं यात्रा आहे आता काही दिवसानंतर, दोन चार महिन्यानंतर यात्रा आहे. ही मंदिर आहे तेव्हा ही दत्तापाटी. हा दत्तापाटीचं वातावरण बघा. आणि मित्रांनो, इथं एक हॉटेल आहे, इथं एक नंबरच्या क्वालिटी क्वांटिटी जबरदस्त आहे चहाची. मुरारी बापू कसे आपला मित्रच आहे तो. तर मित्रांनो, आपण सिरसलमध्ये आलेलो आहे. हा सिरसलचं सिरसलचं वातावरण बघा. ही सिरसलचे घर आहेत, म्हणजे आपल्या पारदेवाडीपासून दोन किलोमीटर येते ही गाव, सिरसल गाव आहे. तर आपण आलो होतो असंच तुम्हाला गाव दाखवण्यासाठी. बघू शकता, ही सिरसल गाव आहे. तर मित्रांनो, तुम्ही आमचं गाव ते सगळं बघितलात. गाव आवडलं तर तुम्हाला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.